DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं कैलास सत्यार्थी चिल्ड्रन्स फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून कर्डेलवाडी गावात प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीच्या माध्यमातून पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यात आला. वृक्ष लागवड करण्यासाठी कर्डेलवाडी गावच्या प्रथम लोकनियुक्त सरपंच सौ लताताई गणेश कर्डिले, ग्रामपंचायत सदस्य किशोर कर्डिले, गणेशदादा कर्डिले, कार्यक्षम युवक तुषार दसगुडे, गणेश सरोदे, जीवामृत प्रशिक्षक आणि संशोधक उमेश जांभळे, महिला बचत गटाच्या सीआरपी सपना कर्डिले, रत्नप्रभा महिला स्वयंसहाय्यता समूह जीवामृत केंद्राच्या संचालक सौ अश्विनी राजेश कर्डिले, कृषी सहाय्यक बेंद्रे, शालेय विद्यार्थी आणि विशेष करून गावातील ज्येष्ठ बाळासाहेब मनाजी फरगडे, ग्रामविकास अधिकारी शांताराम पाडळे यांनी श्रमदान करून सक्रिय सहभाग घेतला. कैलास सत्यार्थी चिल्ड्रन्स फाउंडेशन संस्थेच्या टीमच्या माध्यमातून कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
करू आवाज.
नमस्कार, मी सारिका बागचंद झरणे, कर्डलवाडीचे उपसरपंच. तर आज या ठिकाणी पाच जून तर प जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. तर या ठिकाणी अ, कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फा फाउंडेशनचे अ, सर्व टीम या इथे आली, त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
करू का? नमस्ते, मी तुषार बाळासाहेब दसगुडे, अ, कर्डेलवाडी गावचा युवक प्रतिनिधी, अ, कैलास सत्यार्थी चिल्ड्रन्स फाउंडेशनच्या वतीने काम करतोय. तर कैलास सत्यार्थी चिल्ड्रन्स फाउंडेशन आणि समस्त ग्रामस्थ कर्डेलवाडी ग्रामपंचायत कर्डेलवाडीच्या संयुक्त विद्यमाने आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त अ, वृक्षारोपण अ, साजरं वृक्षारोपण करण्यात आले. अ, गावचे अ, जे सौंदर्य वाढवण्याचं काम या वृक्षांच्या माध्यमातून होतं आहे. आज आपण पाहतो जागतिक तापमानवाढ आणि अ, प्रचंड अ, समस्यांनी आपल्याला ग्रासलेलं दिसतंय. या सर्व समस्यांवरती उपाय आणि तोडगा काढण्यासाठी कैलास सत्यार्थी चिल्ड्रन्स फाउंडेशनच्या वतीने आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने हा उपक्रम अतिशय स्तुत्य असा उपक्रम सा अ, आयोजित केला जात आहे. मी अ, ग्रामस्थ अ, सर्व कर्डेलवाडी ग्रामस्थांच्या वतीने आणि अ, सर्व युवकांच्या वतीने आपला सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.